या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करेल या वसुंधरेला या पर्यावरणाला या पर्यावरणाला पर्या माझ्यापासून माझ्यापासून हानी होणार नाही याची दक्षता घेईल मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबंध राहील माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल हो असे कोणतेही काम मी करणार नाही जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला या सुंदर हरित आणि प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रयत्न करीत जय हिंद